नमस्कार, मी Rahul Kulkarni. माढा फलटणचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आपली भूमिका निसंदिग्ध शब्दामध्ये अशी मांडली आहे की त्यांची इच्छा आहे की जी काळीमा त्यांच्या मते फलटण तालुक्याला डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येनं लागली आहे, तो तो कलंक पुसून टाकण्यासाठी राज्य सरकारनं कठोर पावलं उचलावीत. तो कोण खासदार आहे, ते कोण PA आहेत की ज्यांनी संपदा मुंडेंना स्वतःच्या फोनवरून खासदारांशी बोलायला सांगितलं, तो संवाद झाला आणि खासदारांनी संपदाला सांगितलं की पोलिसाचं तुझ्याबद्दलचं असं मत आहे संपदा की तू बीडची आहेस आणि त्यामुळं तू गुन्हेगारांना अनफिट सर्टिफिकेट देतेस, त्यांना फिटनेसचं सर्टिफिकेट देताना दुजाभाव करतेस. त्यामुळं अवघ्या महाराष्ट्राला प्रश्न पडला आहे की ते खासदार कोण. आता कायदेशीरदृष्ट्या काही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत, त्याचा उहापोह मी या व्हिडिओमधनं करणार आहे. पण रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं असं म्हणणं आहे की जे कोणी खासदार असतील त्यांच्या संदर्भामध्ये, कारण इथे अडचण काय तुम्हाला सांगतो, भलेही नाईक निंबाळकरांचं म्हणणं असं आहे की CDR तपासा, त्यानंतर व्हॉट्सअप चॅट तपासा. तर प्रश्न असा आहे की CDR कोणाचे तपासायचे? कारण संपदाचं 4 पाणी सुसाईड नोटचं पत्र जे मी महाराष्ट्राला दाखवलं, त्या पत्रामध्ये काय दिसतंय? संपदानं पहिल्याच पानावरती जो शेवटचा भाग आहे त्याच्यामध्ये लिहिलं आहे की ती रुग्णालयामध्ये असताना तिच्याकडे हे PA महाशय आले दोन, त्यांनी संपदाला फोनवरती खासदाराचं बोलणं करून दिलं, पण त्या संपूर्ण पत्रामध्ये कुठेही खासदाराचा उल्लेख नाही आहे, त्यांच्या PAचं नाव नाही आहे. मला पूर्ण खात्री आहे आणि मग पुढचं माझं म्हणणं तेच आहे की राज्य सरकारनं ह्या संदर्भामध्ये तात्काळ खुलासा करायला हवा. पण रणजित नाईक निंबाळकरांच्या म्हणण्याप्रमाणे हे सगळं जर करायचं असेल तर CDR तपासायला लागतील, व्हॉट्सअप चॅट तपासायला लागतील, पण कुणाचे तपासायचे? कारण दोन खासदार तिथे आहेत. त्या सातारा जिल्ह्याच्या मर्यादेत आपण बोललो तर तिथे दोन खासदार आहेत. एक आहेत स्वतः उदयसिंह भोसले, जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यातले वारस आहेत, ते साताऱ्याचे खासदार आहेत, ज्यांना आपण महाराज म्हणतो. दुसरे आहेत ज्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा पराभव केला, ते धैर्यशील मोहिते पाटील. मी आउट ऑफ क्युरिओसिटी त्यांना काल फोन केला होता, त्यांचा नंबर आहेच माझ्याकडे, कारण मध्ये पूरग्रस्तांच्या वार्तांकनाच्या दरम्यान आमची भेटही झाली होती, त्यांनी पूरग्रस्तांसाठी किटचं वाटप केलं होतं आणि त्याच्याही आधी आमचा संवाद होत असतो. त्यांनी मध्ये महिला कुस्तीगिरांची एक परिषद घ्यायचं त्यांच्या खासदारकीच्या निवडणुकीच्या 2 वर्ष आधी अकलूजमध्ये ठरवतं, तेव्हापासनं संपर्क आहे. पण मला माहिती होतं की खासदार असतील तर दोनच खासदार आहेत की जे सातारा जिल्ह्याच्या मर्यादेत आहेत. एक ऑब्व्हियसली उदयसिंह भोसले आणि दुसरं हे धैर्यशील मोहिते पाटील. आता धैर्यशील मोहिते पाटलांना काल मी संपर्क केल्यानंतर त्यांच्या मुलीचं बारामतीमध्ये काहीतरी ऑपरेशन होतं छोटंसं आणि त्यामुळे ते तिथे होते, त्यामुळे त्यांच्याशी संपर्क झालेला नाही आहे. आता हा प्रश्न का महत्त्वाचा आहे, तर लोकप्रतिनिधींनी जे काम करू नये ते काम इथे झालं आहे. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की आज दिवसभरामध्ये NDTVवरती तुम्ही ह्या प्रकरणातले जेवढे तपशील बघणार आहात, अत्यंत गोपनीय अशी कागदपत्र माझ्या हातात आहेत. पोलिसाचं संपदाबद्दलचं काय मत आहे त्याची प्रत आहे. संपदाच्या संदर्भामध्ये पोलिसांनी केलेली जी तक्रार होती त्याच्यानंतर जी चौकशी झाली त्याची प्रत माझ्या हातात आहे. त्याचबरोबर संपदानं तिथं असलेल्या DYSPकडे जी तक्रार केली त्याची कॉपी पण माझ्याकडे आहे. त्यामुळे इतके तपशील आणि बरोबरच काल मी श्री धनंजय मुंडे यांच्याशी बोलल्यानंतर त्यांनी जो भाव व्यक्त केला की बीड मच्छी आहे म्हणून, कारण संपदाच्या या चार पानी सुसाईड नोटमध्ये मला दोन गोष्टी अत्यंत धक्कादायक आणि तेवढ्याच चिंताजनक वाटतात. एक, लोकप्रतिनिधींनी स्वतःची सोडलेली पातळी, खासदारांनी अशा कामासाठी फोन करावेत का? आणि मी तुम्हाला अगदी जे महाराष्ट्रात अलीकडच्या काळामध्ये चर्चेत आलेले काही चेहरे आहेत त्यांचीसुद्धा एकूण कारकीर्द बघितली तर ते हेच करतात असं जवळपास आता दिसायला लागले. फोन उचलायचा, बेकायदेशीर कामं सांगायची, ती कामं करत असताना इथे त्यांनी खेळी काय केली बघा, ते जे कोणी खासदार महोदय आहेत त्यांनी थेट संपदाच्या फोनवर फोन नाही केलेला, कारण जे आता रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणतात ते तिथे ट्रेस झालं असतं. जर त्यांनी संपदाच्या फोनवरती फोन केला असता तर तिथे लक्षात आलं असतं की संपदाच्या फोनवर ह्या ह्या खासदार महोदयांचा फोन आहे. ते तसं करत नाहीत हल्ली राजकीय नेते. ते काय करतात की आपले जे PA आहेत किंवा आणखी समर्थक असतील फॉर that matter. आठवा श्री अजित पवार यांचं आत्ताचं करमाळा इथलं प्रकरण. अजित पवारांनी ज्या तरुण IPS ऑफिसरला फोनवरती झापलं ते काही IPSला थेट फोन करून नाही झापलं त्यांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांना फोन लावून दिला. आणि तो जो नवा ट्रेंड आहे तो तसा नवा नाही आहे हल्ली सोशल मीडियाचा. आणि thanks to social media, मी नेहमी असं म्हणतो की ह्या देशात जितका सोशल मीडियाचा प्रसार व्यापक स्वरूपामध्ये होईल ते देशासाठी चांगलं आहे. कारण सोशल मीडियावरती तो व्हिडिओ व्हायरल झाला जेव्हा अजित पवारांनी आपल्या कार्यकर्त्याच्या फोनवरती फोन करून त्या तरुण IPS अधिकाऱ्याला, केरळची IPS अधिकारी ती तेवढीच कार्यक्षम जेवढी संपदा होती, तिला दमबाजी केली. तसंच इथे खासदार महोदयांनी गिमिक काय केलंय तर त्यांनी स्वतःच्या PAला तिथे पाठवलं आणि PAने फोन जोडून दिला. त्यामुळे संपदाला कुठल्या खासदारानं फोन केला होता हे जसं रणजितसिंह निंबाळकर म्हणतात तसं तर ट्रेस होणारच नाही आहे, कारण PAच्या फोनहून गेलं. आणि म्हणून इथे जे धनंजय मुंडे म्हणतात तसं की ह्या ज्या दोन आक्षेपार्ह गोष्टी, जे खासदारांच्या ह्या कॉलचा आणि दुसरा बीड संदर्भामध्ये जो उल्लेख केला गेला, जो संपदानी पहिल्या आणि चौथ्या पानावरती केला, आणि चौथ्या पानावरचा उल्लेख अधिक अधिक धक्कादायक आहे. संपदा बघ तुझे बीडचे लोक ते कसे गुन्हेगार आहेत, ते काय करतात, मुंडेच कसे गुन्हेगार आहेत वगैरे, असा एकूण सूर दिसतो त्या तक्रारीमध्ये. वाईट ह्या गोष्टीचं आहे की तुम्ही बीडसारख्या ऐतिहासिक शहराला, आणि हे खरं आहे म्हणजे बीडमधल्या मधल्या काळातल्या अनागोंधीचं हे रूप आहे की ज्यामुळं वाल्मिक कराडची इतकी धमक झाली की त्यांनी संतोष देशमुख यांचा इतक्या क्रूरपणे छळ करून खून केला. आता ते कथित पण मी म्हणणार नाही, कारण SIT form झाली, त्याच्यात आता कोर्टात हे प्रकरण आहे, त्यातले अनेक पुरावे बाहेर आले. त्या सगळ्या प्रकरणामध्ये बीडमध्ये असलेल्या अनागोंधीचं चित्रण महाराष्ट्राने बघितलं तेव्हा प्रसारमाध्यमांनी जे वार्तांकन केलं त्याला काही बीडला किंवा विशिष्ट जातीला लोकांनी प्रश्न नव्हते विचारले. समाज माध्यमात लोक काय व्यक्त होतात हा भाग वेगळा. मी स्वतः बीडच्या लोकांना ते बीडचे आहेत म्हणून, विशिष्ट जातीचे आहेत म्हणून काय पद्धतीचा त्रास सहन करावा लागतोय हे दाखवलं होतं. तेव्हा काही लोकांनी त्याची खिल्ली उडवली. त्या व्हिडिओमध्ये काही लोक, ते भले राजकीय पक्षाचे कार्यकर्ते असतील, ते रडले. हे कशाचं द्योतक होतं तर आपल्या बिघडलेल्या सामाजिक मानसिकतेचं. ते नेमकं संपदाने तिच्या पत्रात लिहिले आणि हे वाईट आहे. तू बीडचे आहेस, तू मुंडे आहेस, बघा ते लोक काय करतायत, ते कसे गुन्हेगार आहेत, असं म्हणून तिला जो मानसिक त्रास होतो तो तिने लिहिला आहे. आणि त्याच्यामध्ये तिचं असं म्हणणं आहे की एखाद्या पोलीस अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये टिप्पणी करू नये, which is true. त्यामुळं दोन गोष्टीचा खुलासा होणं आवश्यक आहे. एक, ते खासदार महोदय कोण? काही प्रेक्षकांना असं वाटतं की आम्ही त्यांचं नाव सांगत नाही. आम्ही कशाच्या आधारावरती कुठल्या खासदाराचं नाव सांगू? कोणतीही गोष्ट इथं नाही आहे. त्यामुळं राज्य सरकारची ही जबाबदारी आहे, स्पेशली गृह विभागाची जबाबदारी आहे की खासदारांच्याबद्दल जे गंभीर प्रश्न निर्माण झालेत, कारण त्या जिल्ह्यामध्ये एक विरोधी पक्षाचा खासदार आहे, एक सत्ताधारी घटक पक्षाचा खासदार आहे, म्हणजे जे भारतीय जनता पार्टी <coughs> माफ करा खासदार आहेत, आणि महाराष्ट्रामध्ये 48 खासदार आहेत. त्यामुळे नेमक्या कुठल्या खासदारांनी फोन केला हे तातडीनं महाराष्ट्राला कळणं आवश्यक आहे. ते जेव्हा कळेल तेव्हा त्या खासदाराची भूमिकाही महाराष्ट्राला कळेल की त्यांनी इतका आतेताईपणा का केला. आम्ही म्हटल्याप्रमाणे आज दिवसभरामध्ये ह्या सगळ्या प्रश्नाची उकल करणारे अनेक नवे खुलासे तुम्हाला आमच्याकडनं पाहायला मिळतील. त्यामुळं हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे नेहमी मी म्हणतो, अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. याच्यातली पोलिसांची पण एक बाजू आहे, ती बाजू पण मी सांगेन, कारण तसा अहवाल माझ्याकडे आहे. त्याचा अर्थ संपदाच्या कर्तृत्वाबद्दल काही प्रश्नचिन्ह उपस्थित करायचे असंही नव्हे. जे समज गैरसमज निर्माण झाले आणि त्यात दुर्दैवानं अत्यंत स्कॉलर मुलीनं, 26 वर्षाची मुलगी आहे, डॉक्टर आहे, आता MDला ती जाणार होती, जे काही करणार होती PG त्याच्यासाठी, आणि त्या मुलीनं आत्महत्या केली हातावरती आपल्या सुसाईड नोट लिहून. हे अलीकडच्या काळातलं महाराष्ट्रातलं सर्वात दुर्दैवी प्रकरण आहे. त्याचा पूर्ण छडा लावण्याचा आमचा प्रयत्न असेल, पण राज्य सरकारची ह्या सगळ्या प्रकरणामध्ये मोठी जबाबदारी आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो की हे इतकं संदिग्ध वातावरण आहे आणि ते बरंचसं महाराष्ट्राच्या विद्यमान सामाजिक स्थितीला आत्ताचं जे काही द्योतक दिसतंय त्याला प्रश्न विचारणार आहे. म्हणून राज्य सरकारने ह्या संदर्भामध्ये पुढाकार घेऊन एखादी SIT जे धनंजय मुंडे म्हणतात तशी स्थापन करून या सगळ्यांचा खुलासा करायला हवा.